अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीमध्ये गणपतीची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि यावेळी पूजेमध्ये दुर्वांचा मान असतो. 11 किंवा 21 दुर्वा ह्या गणपतीला अर्पण केल्या जातात. तर गणपतीला दुर्वा इतक्या प्रिय का आहेत? त्याचबरोबर दुर्वा वाहताना तुमची इच्छापूर्तीसाठी एक मंत्र तुम्हाला या व्हिडिओत मी सांगणार आहे. तर आपण गणपती बाप्पांना 11 किंवा 21 दुर्वांची जोडी जी आहे ती अर्पण करत असतो. त्याला खूप असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर दुर्वांशिवाय श्री गणेशाची पूजा ही अपूर्ण मानली जाते. दुर्वा अर्पण केल्यानं सर्व प्रकारचे सुख आणि संपत्ती वाढते. दुर्वा अर्पण करताना काही विशेष उपाय केल्यानं जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असं म्हटलं जातं. तर गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय का आहेत? एकदा मायावी शक्तीपासून अनलासूर नावाचा भयानक असुर हा उत्पन्न झाला आणि त्याच्या कानठळ्या बसवणाऱ्या आवाजानं पृथ्वीचाही थरकाप उडत होता. त्याचे डोळे हे लालबुंद होते, त्यातून अग्नीच्या ज्वाळा निघत होत्या. त्याच्या वाऱ्यालाही कोणी उभं राहत नव्हतं आणि या अनलासुराने देवांनाही दे मायधरणी ठाय करून सोडलं होतं. संपूर्ण देवलोक ह्या राक्षसाच्या अत्याचारामुळे अतिशय भयभीत झाले होते. अखेर सर्व देव हे गणपतीला शरण गेले आणि त्यांनी गणपतीचा धावा करताच गणपती हे बालरूपात प्रगट झाला. गणपतीने देवांना अनलासुरापासून भयमुक्त करण्याचे अभिवचन दिले. अनलासुराविरुद्ध युद्ध पुकारले. त्यानंतर अनलासुराने बालरूपी गणपतीला गिळण्याचा प्रयत्न केला, परंतु गणपतीचे विराट रूप धारण करून अनलासुराचा गिळंकृत केले आणि त्या राक्षसाचा नाश तर झाला, पण इकडे गणपतीच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तो गडबडा लोळू लागला. त्यानं सर्वांगाला चंदनाचा लेप दिला, तरीही तो दाह काही थांबेना. तेव्हा देवांनी त्याच्या डोक्यावर चंद्राची स्थापना केली. त्यामुळे गणपतीला भालचंद्र असे नाव पडले. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याच्या हाती दिले, त्यामुळे त्यास पद्मपाणी असं नाव पडलं. त्यानंतर भगवान शंकराने आपल्या गळ्यातील नाग हा गणपतीच्या कमरेला बांधला. वरुणाने गणपतीच्या सर्वांगावर पाण्याचा अभिषेक केला, तरी ते गणपती बाप्पांच्या अंगाची लाही काही काही केल्या थांबेना. गणपती बिचारा तळमळत जमिनीवर लोळत होता आणि इतक्यात काही ऋषीमुनी तेथे आले. प्रत्येकाने 21 21 दुर्वांची जोडी ही गणपतीच्या मस्तकावर ठेवली आणि चमत्कार झाला. गणपतीला तात्काळ बरं वाटलं. त्याच्या अंगाची आग ही शांत झाली.
गणपती आनंदाने नाचू लागला, म्हणू लागला आणि आनंदानं म्हणाला, माझ्या अंगाची लाही शांत होण्यासाठी सर्व देवांनी नानाविध उपाय केले, परंतु दुर्वांनी माझ्या अंगाचा दाह हा कमी झाला. यापुढे जो मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याला हजारो यज्ञयाग तसेच व्रत आणि तीर्थयात्रा केल्याचं पुण्य लाभेल. तुम्ही पण जर आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे खरे भक्त असाल तर बघा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि दुर्वा अर्पण करताना गणपतीच्या 11 मंत्रांचा जप अवश्य करा. तर पहिला मंत्र म्हणजे ओम गण गणपते नमः, ओम गणाधिपाय नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम विघ्ननाशनाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम इभवक्ताय नमः, ओम मुष्कवाहनाय नमः. असे गणपतीचे हे काही मंत्र आहेत, ते मंत्रांचा जप करून तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा आवर्जून अर्पण करा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्यानं ते प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्यावर सदैव राहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.